नमस्कार मंडळी, मी रेश्मा पाटील vasaikar reshma ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला kelful आणि kelful कसं साफ करावं ह्याची माहिती आज पाहायला मिळणार आहे. आम्ही आमच्या घराजवळच्या केळीच्या बागेत आता उभे आहोत आणि माझ्या आजूबाजूलाही खूप सारी केळीची झाडं आहेत. तर त्यापैकी केळीच्या ह्या झाडाला आता kelful आलेलं आहे. केळीची लागवड केल्यापासून साधारण वर्षभराच्या आत kelful यायला सुरुवात होते आणि असं kelful आलं की नंतर त्यातून केळीच्या फण्या बाहेर यायला सुरुवात होते. तर साधारण kelful आल्यावर आठवडाभरामध्ये हे अशा रीतीने आपल्याला केळीच्या फण्या दिसायला सुरुवात होतात आणि आणखी थोडा काळ जसा जात जाईल तसं तसं ते केळींची वाढ व्हायला लागते आणि इथे थोडं पुढे तुम्हाला पाहायला मिळेल अशा रीतीने केळी पूर्णपैकी तयार होतात. अशा रीतीने ही केळी आता झालेली आहेत. म्हणजे आता जे kelful आहे ना त्यातून आणखी फण्या केळीच्या तयार होणार नाहीत. तर अशा वेळेला हे जे kelful आहे ते आपण काढून घेत असतो आणि त्या केळफुलाची आपण भाजी करायची असते. तर आता आपण ते कापून घेऊयात. kelful कापताना आपल्याला काळजी घ्यावी लागते, कारण ह्याचा जो चीक असतो त्याच्याने कपड्यांवर डाग पडतात, तर थोडं सांभाळूनच ते कापायचं. तर आता हे kelful आपण कट करून घेतलेलं आहे. आता आपण घरी जाऊया आणि साफ करूया. तर हे kelful आता साफ करायला घेतलंय मी. तर हे जे आहे ना हे असं ओपन करून घ्यायचं. ह्या ज्या फण्या आहेत ना, ह्या पहिल्या वरच्या ज्या फण्या असतात ना त्या आमच्याकडे नाही घेत, म्हणजे त्या जून असतात, त्यामुळे मग आई म्हणते की ते जास्त जूनवाला नको घेत जाऊ, मग ते लवकर शिजत नाही म्हणून. तर ह्या नाही मी घेत. मग ह्याच्यानंतर हे पूर्णपणे असं हळूहळू ओपन करायचं. तर आता जे आपल्याला फण्या दिसतात ना, हे बघा, हे काढलं ना की हे अशा फुलांच्या फण्या ह्या केळफुलामध्ये असतात. तर ह्या सगळ्या आपण काढून घ्यायच्या. तर एक एक काढायच्या आणि एक एक साफ करायच्या. तर कसं करायचं, हे जे आहे ना, आता ह्या सुट्ट्या झाल्या सगळ्या फुलांच्या पाकळ्या. तर ह्याच्यामध्ये ना एक असा हा दांडा असतो, ही दांडी असते, ही काढून टाकायची, ही कडवट असते. आणि हा जो पांढरा भाग पापुद्रा दिसतोय ना तो पण काढायचा. तर अशा रीतीने हे व्यवस्थित साफ करून घ्यायचं. तर हे झालं आता साफ करून. तर हे मी इथे ठेवते. तसं दुसरं पण असंच करायचं. ही जी दांडी आहे ना कडक, ही काढून घ्यायची.
तर अशा रीतीने आपण हळूहळू सगळं kelful साफ करून घेणार आहोत. kelful शक्यतो ना ताजंच घ्यावं, म्हणजे आता आमच्या घरचंच आहे तर ते आत्ताच खुडलं आणि आत्ता लगेचच ते भाजीसाठी आम्ही वापरतोय. पण जेव्हा आपण बाजारातून विकत घेतो ना त्यावेळी ते आणल्यावर लगेचच बनवायचं, नाहीतर खूप दिवस जर राहिले, 2-4 दिवस राहिले की मग ते असं काळसर पडतं आणि मग त्याला चांगली टेस्ट नाही लागत. केळफुलामध्ये ना फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे मग ते आपल्या बद्धकोष्ठतेचा वगैरे त्रास असेल ना तर त्या लोकांनी आवर्जून हे केळफुलाची भाजी खावी. शिवाय आपलं रक्त शुद्ध करण्याचं पण रक्त शुद्ध करण्यासाठी आवश्यक असणारे घटक पण केळफुलामध्ये असतात. त्याशिवाय ह्याच्यामध्ये लोह आणि कॅल्शियमचं प्रमाण पण असतं, त्यामुळे अतिशय गुणकारी अशी केळफुलाची भाजी असते. तर तुम्हाला जेव्हा कधी मिळेल तेव्हाही नक्कीच भाजी बनवून खा तुम्ही. आता मी हे हळूहळू करून घेते सगळं आणि हे साफ झालं की मग हे नंतर आपल्याला चिरायचं असतं. तर आता हे एक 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 करून मी करून घेते. आता हे मी तुम्हाला थोडं अजून दाखवते. हे आणखी असं साफ करून घेतो पुन्हा. जेवढं पण जे पण हे आपण एक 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 ओपन करणार ना हे पान, तर त्या सगळ्यामध्ये अशा आपल्याला फुलांच्या फण्या दिसतात आणि त्या सगळ्या मी दाखवलेल्या पद्धतीने व्यवस्थित साफ करून घ्यायच्या. तर अशा रीतीने आपण हे kelful साफ करून घेतलेलं आहे. केळफुलाच्या मध्ये हा असा भाग आपल्याला मिळतो, हा कवळा असतो त्यामुळे हा डिरेक्टली आपण चिरून घ्यायचा. ह्या भाजीसोबत हे पण चिरून घ्यायचं आणि चिरल्यानंतर आपण हे पाण्यात घालायचं आहे. तर हे कसं चिरायचं हे आता आपण बघूया. विळी किंवा सुरीवर तुम्ही चिरून घेऊ शकता. तर थोडं थोडं हातात घ्यायचं हे आणि हे अतिशय असं बारीक असं कापायचं, चिरून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा, हे असं दिसतं. आणि एकत्र या ताटात जमा करून नंतर मग आपण हे पाण्यात घालणार आहोत. पाण्यात ह्याकरता घालायचं कारण हे थोडंसं ना चिकट असतं, तर मग याचा चिकटपणा जावा आणि भाजी व्यवस्थित व्हावी म्हणून ते आपण पाण्यात घालत असतो. तर हे थोडंसं चिरले ते मी आता पाण्यात घालते. बाकीचं सगळं मी हे अशाच रीतीने चिरून घेणार आहे. आणि मग आपण ह्याची भाजी किंवा भजी बनवू शकतो. भाजी अगदी साध्या पद्धतीने तेलावर कांदा फ्राय करून भाजी बनवायची असते. काही जण ह्याच्यात काळे वाटाणे घालतात. जर वाटाणे वगैरे घालणार असू आपण तर आपल्याला ते आधी शिजवून घ्यायचे असतात.
तर हे असं बारीक बारीक थोडं थोडं घेऊन बारीक बारीक चिरायचं. बारीक चिरलं की भाजी चांगली मिळून येते. हे अशा पद्धतीने. आणि जो हा भाग आहे ना केळीचा मधला भाग, तो तुम्हाला मी आता दाखवते आणि बाकीचं मग मी नंतर चिरून घेईन. बघा हा जो भाग आहे ना हा असा चिरून घ्यायचा. हे बघा, हे असं तुम्हाला दिसत असेल थोडंसं असं चिकट सारखं दिसतंय, म्हणून मग हे पाण्यात घालायचं. तर अशा रीतीने आपलं kelful साफ करून चिरून रेडी आहे. आता आपण ह्याची लगेच भाजी करू शकतो किंवा जर आपल्याला दुसऱ्या दिवशी डब्यासाठी वगैरे हवं असेल तर आदल्या रात्री आपण हे अशा रीतीने तयार करून ठेवू शकतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.